तुमच्या आमदारामुळं राज्य नासत चाललं आहे, त्याला पाठीशी घालू नका. मित्र हो नमस्कार. धनंजय मुंडे यांच्यामुळं अजित पवार यांच्या प्रतिमेला धक्का तर लागलेलाच आहे, त्यांच्या पक्षाचीही बदनामी झाली आहे. त्यासोबत महायुती सरकार देखील टीकेचे धनी बनले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी अवघं राजकारण बघा गेल्या 3 महिन्यापासून ढवळून निघालेलं आहे. पण एवढं सगळं घडत असताना सुद्धा धनंजय मुंडे राजीनामा द्यायला तयार नव्हते. अहो अखेर देवेंद्र फडणवीस यांनी बळजबरीनं त्यांचा राजीनामा घेतला, तेव्हा कुठे ते मंत्रिमंडळाच्या बाहेर पडले. बघा, या एकूण प्रकरणाची खूप मोठी चर्चा राज्यात होत आहे. कदाचित भविष्यात आणखी ही चर्चा वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला असला तरी तेवढ्यावर कोणाचंही समाधान झालेलं नाही, कारण बरेच मुद्दे अजून बाकी आहेत, शिल्लक आहेत. मुंडे यांना सह आरोपी करावा अशी मागणी जोर धरीत आहे, मोर्चेही निघत आहेत. फडणवीस यांनी मनात आणलं तर मुंडे हे विना विलंब सह आरोपी होऊ शकतात, म्हणजे तुरुंगात जाऊ शकतात, एवढे पुरावे आहेत असं मनोज जरांगे पाटील यांनीही म्हटलं आहे ना. या सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांना एक सणसणीत चपराक बसलेली आहे. बघा, खरं तर ही सगळ्यात मोठी चपराक मानली जाते. मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या कन्येनं म्हणजे वैभवी देशमुख हिनं ही चपराक लगावलेली आहे. अहो, एवढ्याशा मुलीनं म्हणजे या वैभवीनं अजित पवार यांनाच पिंजऱ्यात उभं केलेलं आहे. सरपंच देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामतीमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं एक सर्वधर्मीय मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी संतोष देशमुखांची मुलगी वैभवी तिला अश्रू अनावर झाले हो. यावेळी ती काय म्हणाली बघा, अजित दादा, तुमच्या आमदारामुळं राज्य नासत चाललं आहे, त्याला पाठीशी घालू नका, आम्हाला न्याय द्या, अशी मागणी दिवंगत सरपंच संतोष देशमुखांची मुलगी वैभवनी केलं. त्यांच्यासारख्या लोकांमुळे आमच्यासारख्याचं जगणं मुश्किल झालं आहे असं देखील वैभवी म्हणाली. ज्या खंडणीसाठी माझ्या वडिलांचा जीव गेला ती खंडणी कोणासाठी मागितली जात होती, माझ्या वडिलांचा गुन्हा काय होता, असे प्रश्न देखील तिने विचारले.
अजित पवारांना विनंती आहे, माझे वडील गेलेत, आम्ही न्याय मागतोय, आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या, या प्रकरणाची खोलवर जाऊन चौकशी करा. याआधी देखील अनेक प्रकरणे घडली आहेत, त्याची सुद्धा सखोल तपासणी करा असं सांगत खंडणी प्रकरणाची चौकशी करण्याची मागणीही करण्यात आली. ज्या खंडणीसाठी माझ्या वडिलांचा जीव गेला ती खंडणी नेमकी कुणाला जात होती हा प्रश्न बराच बोलका आहे आणि तो प्रश्न बऱ्याच जणांना म्हणजे बड्या बड्या नेत्याला देखील तुरुंगात पाठवणारा असू शकतो. पण या प्रश्नाचं उत्तर मिळणार कधी? की कोणाला तरी वाचवण्यासाठी हे उत्तर शोधलंच जाणार नाही. खंडणी प्रकरण अजून अंधारात का आहे? वैभवीला अजूनही अजितदादावर विश्वास आहे. बघा, ती म्हणते अजितदादा असं एक व्यक्तिमत्व आहे की ते खऱ्याचं खरं करतात, खोट्याचं खोटं करतात. या प्रकरणात सुद्धा त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा. आता बघा, एवढे दिवस झाले, काय येतंय समोर? वैभवी असं सुद्धा म्हणाली की एका दलित व्यक्तीला वाचवायला गेलं तर माझ्या वडिलांना अमानुष मारहाण झाली, एखाद्याला मदत करणं गुन्हा आहे का? मला माझ्या वडिलांचा चेहरा बघायचा होता, मला चेहरा बघायला मिळाला नाही आणि तो इथून पुढे कधीही बघायला मिळणार नाही. सगळं काही वेदनादायक आहे हो. आपण बघा, एवढं सगळं असतानाही न्यायासाठी मोर्चे काढावे लागतात. राजकारणासाठी कोणाला तरी वाचवलं जातंय का? जनतेतून तीव्र पडसाद उमटलेच आहेत, पण वैभवी देशमुख या मुलीनं लगावलेली ही चपराक मात्र सगळ्यापेक्षा मोठी मानली जात आहे, सणसणीत मानली जात आहे. अहो, कुठल्याही संवेदनशील व्यक्तीला या मुलीचे अश्रू पाझर फोडतील हो, पाझर फोडतील. अजित दादांना फुटेल का हो कधीतरी मायेचा पाझर? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.